यवतमाळ शहरात दसऱ्याच्या दिवशी शेतकऱ्यांनी सहकुटुंब रक्तदान आंदोलन केलं. शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याऐवजी सरकार केवळ फसव्या आश्वासनांची ढोलकी वाजवत आहे असा आरोप करत राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणांचा निषेध करण्यात आला.
स्वर्गीय वसंतराव नाईक शासकीय रुग्णालय येथे झालेल्या या आंदोलनात सामाजिक कार्यकर्ता प्रतिभा पवार, रुग्णसेवक संघपाल बारसे, मोबिन शेख, ज्ञानदा पाठे आणि शेतकरी आंदोलक प्राध्यापक पंढरी पाठे यांनी रक्तदान करून शासनाच्या अन्यायकारक धोरणांना थेट आव्हान दिलं. या प्रतिकात्मक पण ठळक आंदोलनातून शेतकऱ्यांच्या मागण्या पुन्हा एकदा बुलंद आवाजात मांडण्यात आला. ओला दुष्काळ तात्काळ जाहीर करावा, सरसकट कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी, भूमिहीन शेतकरी मजुरांना प्रतिकुटुंब 25,000 रुपये मदत मिळावी, सोयाबीनला 8,000 रुपये व कापसाला 10,000 रुपये प्रति क्विंटल भाव द्यावा अशी मागणी करण्यात आली. शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या आणि शेतमजुरांना उपासमारीकडे ढकलणाऱ्या सरकारविरोधात या रक्तदान आंदोलनानं ठिणगी टाकली आहे. शेतकऱ्यांचा रक्ताचा थेंबही शासनाच्या दडपशाही विरुद्ध झगडण्यासाठी तयार आहे असा इशारा देण्यात आला. यावेळी शेतकरी चळवळीतील कार्यकर्त्यांमध्ये कॉम्रेड सचिन मनवर, विद्या परसाके, मंगला सोयाम, परशुराम कडू, प्रकाश कांबळे, शुभम तेलगोटे आदी उपस्थित होते.
मित्रांनो नमस्कार. प्राध्यापक पंढरी पाटे. सरकारने अद्यापही vidharbhat प्रामुख्याने यवतमाळमध्ये ओला दुष्काळ जाहीर केला नाही, सरसकट कर्जमाफी केली नाही. एवढं बेश्रम बेहाल सरकार maharashtraत पहिल्यांदा मी पाहिलाय. माननीय फडणवीस यवतमाळमध्ये एकदा नाही दोनदा आले आणि दोनदा आल्यानंतर त्यांनी सरकार म्हणजे शेतकऱ्यांसंदर्भात साधा चकार शब्द सुद्धा काढला नाही. ना सोयाबीनच्या भाववाढी संदर्भात बोलले, ना कापसाच्या भाववाढी संदर्भात बोलले, ओला दुष्काळ संदर्भात सुद्धा ते बोलले नाही. कर्जमाफीचा विषय सोडा, सातबारा कोरा कोरा कराव करतो बोलले. काय केलं यांनी? सब साले बेहाल आहेत, लाज नाहीत, बेशरम आहेत. म्हणून या सरकारचा निषेध म्हणून आज दसऱ्याचा सण आहे. डॉक्टर BR आंबेडकरांनी आजच्या दिवशी धम्म स्वीकारला होता. महात्मा गांधींची जयंती आहे. ज्या लाल बहादूर शास्त्रींनी खऱ्या अर्थाने जय जवान जय किसानचा नारा दिला होता, या सर्वांना स्मरून या सरकारचा निषेध म्हणून आम्ही सर्वजण शेतकरी मुवमेंटच्या माध्यमातून प्रतिकात्मक आंदोलन करतोय.